आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत नक्षत्र राजा पुष्य नक्षत्राबद्दल. हा योग खूप सुवर्ण योग आहे. या काळात केलेले उपाय, टोणे टोटके, जप तप, सिद्धी साधना यांचे इतर काळात केलेल्या कार्यांपेक्षा 1000 पट जास्त फळ मिळते. या वर्षात शेवटचा गुरुपुष्यामृत योग हा गुरुवारी 28 डिसेंबरला असणार आहे. या दिवशी जर आपण कोणताही उपाय केला तर त्याचे आपल्याला नक्कीच 100% फळ मिळेल. धनसंपत्ती, सुखसंपदा, भौतिक साधने, ज्या काही गोष्टींची आपण इच्छा केली असेल त्या सर्व गोष्टींची आपल्याला प्राप्ती होईल. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपुष्य योगाचे खूप महत्त्व आहे, कारण हा योग खूप शुभ फळे देणारा योग आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हा श्रेष्ठ व दुर्लभ असा योग आहे. ज्योतिषशास्त्रात ग्रहांचे गुरु बृहस्पती देवांना सर्व ग्रह नक्षत्रांचे स्वामी मानले गेले आहे. गुरुपुष्य नक्षत्राचे ते स्वामी आहेत. गुरुवारी जर पुष्य नक्षत्र योग आला तर तो गुरुपुष्यामृत योग बनतो. हा योग खूप शुभ फलदायी आहे. हा योग धनवृद्धीसाठी खूपच परिणामकारक योग आहे. म्हणून या योगात केलेले उपाय आपल्याला खूप शुभ फळे मिळवून देतात. या दिवशी आपण आपल्या इष्टदेवांची साधना करून त्यांची कृपा मिळवू शकतो. पुष्य नक्षत्रातच धनाची देवी देवी लक्ष्मीचे अवतरण झाले होते. म्हणूनच या नक्षत्रात जे कार्य केले जाते त्या प्रत्येक कार्यात देवी लक्ष्मीची कृपा असते. म्हणून या योगात जर आपण कोणत्याही व्यवसायाची सुरुवात केली तर तो व्यवसाय खूप भरभराटीला येतो. या योगात सर्व प्रकारची शुभकार्य केली जातात, परंतु फक्त विवाह कार्य करण्यास मनाई आहे. या योगात नवीन कार्याची सुरुवात, नोकरीचा प्रारंभ, व्यवसायाची सुरुवात, नवीन वस्तूंची खरेदी करणेही खूप शुभ असते. गुरुपुष्य नक्षत्रामुळे कोणतेही बिघडलेले कार्य आपण दुरुस्त करू शकतो. जर आपल्या एखाद्या कार्यात काही अडचणी येत असतील, काही केल्या आपले कार्य पूर्ण होत नसेल तर गुरुपुष्यामृत योगात आपण ते कार्य विना अडथळ्यांनी सहज पूर्ण करू शकतो. परंतु या दिवशी कोणालाही पैसे उसने देऊ नयेत किंवा कोणाकडून घेऊही नयेत. म्हणजेच गुरुपुष्यामृत योगात पैशांची देवाणघेवाण टाळावी. जर आपल्याला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर या काळात देवी लक्ष्मीच्या बीजमंत्राचा जप करावा किंवा श्री सूक्त अथवा कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. या मंत्र जप किंवा स्तोत्र पठणाने धनधान्यात वृद्धी होते. गुरुपुष्यामृत योगाच्या शुभ मुहूर्तावर पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करणेही खूप शुभ असते. जर आपल्याला नोकरीत प्रमोशन मिळवण्याची इच्छा असेल तर या दिवसापासून सूर्यदेवांना जल अर्पण करण्यास सुरुवात करावी व आपली इच्छा प्रकट करावी. यामुळे निश्चितच आपल्याला यश मिळेल. जर आपल्याला सुख व शांतता मिळवायची असेल तर या दिवशी महादेवांना दुधाचा अभिषेक करावा व सुख शांतता मिळवण्यासाठी प्रार्थना करावी. दुधात केशर टाकले तर अतिउत्तम. यामुळे आपल्या सर्व मनोकामनांची पूर्तता होईल. जर कोणाच्या विवाहात काही अडथळे येत असतील तर गुरुपुष्यामृत योगावर सकाळी स्नानाच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने स्नान करावे. त्यानंतर एक तांब्या शुद्ध पाणी घेऊन त्यातही चिमूटभर हळद टाकावी व ते पाणी सूर्यदेवांना अर्पण करावे. यामुळे आपल्या विवाहात येणाऱ्या सर्व अडीअडचणी दूर होतील. यामुळे लवकरात लवकर विवाह होऊन चांगला जोडीदार मिळेल. या दिवशी देवी लक्ष्मीला केशर घातलेली खीर नैवेद्याला ठेवावी. यामुळे धनधान्यात बरकत येईल. जर आपल्या घरात नेहमी आनंदी आनंद असावा, घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा व सुखी समाधानी वातावरण असावे असे आपल्याला वाटत असेल तर आपल्या घराच्या मुख्य दाराच्या दोन्ही बाजूंना हळदीने स्वस्तिक काढावे. स्वस्तिकचे चिन्ह हे खूप शुभ फलदायी व लाभदायक असते, म्हणून या चिन्हामुळे आपल्या घराकडे धन आकर्षित होईल. या दिवशी जर आपण घरात सत्यनारायण पूजन केले तर आपल्या अनंत पटीने शुभ फळाची प्राप्ती होईल. यावेळी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणेही शुभ फलदायक असते. जर आपल्याला मुलबाळ नसेल, संतान प्राप्तीची इच्छा असेल तर या दिवसापासून संतान गणपती स्तोत्राचे पठण दररोज 11 वेळा करावे किंवा या दिवसापासून संतान गोपाल मंत्राचा जप करावा. यामुळे लवकरच आपल्याला संतान प्राप्ती होईल. आपल्या कष्ट व बाधांपासून आपल्याला मुक्ती मिळवायची असेल तर गुरुपुष्यामृत योगावर कणकेच्या गोळ्यात गूळ व चणाडाळ टाकून तो गोळा गायला खाऊ घालावा. यामुळे आपल्या सर्व कष्ट व बाधांपासून आपली सुटका होईल. जर आपली मुले अभ्यासात मागे असतील किंवा आपले म्हणणे ऐकत नसतील, एखाद्या स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असतील तर त्यांच्या हाताने थोडीशी हळद किंवा केशर श्रीहरी विष्णू भगवंतांना अर्पण करावे. यामुळे आपल्या मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल व त्यांना यश मिळेल.
आणि दररोज हळद व केशर घालून त्याचा टिळा आपल्या मुलांच्या कपाळावर लावावा. या दिवशी दान करणेही खूप शुभ असते. यामुळे आपल्या जीवनातील सर्व कष्ट व बाधांचे निवारण होते. शक्यतो गुरुपुष्यामृत योगात पिवळ्या वस्तूंचे दान करावे, जसे पिवळे वस्त्र, पिवळी फळे, पिवळे धान्य, हळद, गूळ इत्यादींचे दान केल्याने आपल्याला नक्कीच शुभ फळांची प्राप्ती होईल. म्हणून प्रत्येक गुरु या दिवशी सोन्याची खरेदी करणेही खूप शुभ असते. म्हणून प्रत्येक गुरुपुष्यामृत योगावर या दिवशी खरेदी केलेले सोने विकण्याची वेळ कधीही आपल्यावर येत नाही. म्हणून गुरुपुष्यामृत योगावर थोडे थोडे सोने घेत राहावे व थोडे जास्त सोने जमा झाले तर त्याचा एखादा दागिना बनवून घ्यावा, म्हणजे आपली सोने खरेदीही होते आणि लाईफ टाईम दागिना आपल्याला मिळतो. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.